तुम्ही आपलं एक काम करा, एखादं गाणं नाही तर लावणी बिवणी काय तर लाव, रिमोट घेत.
हा हाय हाय
ते काय बातम्या बितम्या आपलं काम आहे का ते बघणं तवा सज्जन माणसाचं.
नका. आता शंभर वेळा तानाजीराव तानाजीराव काम करतात सगळं काय रात्रीच्या स्वप्नात पण येतं काय ते तुमच्या? हा
तुम्ही मी सांगतो ते ऐका राव ती.
अंगास हा लावणी लोकनाट्य बघा.
या रावजी बस भाऊजी, कशी मी राखू तुमची
हा हा
अयो शिरोभाव,
मर्जी. बस भाऊजी ओळख
बस का
शिरोभाव, अहो बायला मिशी आलेले दिसते तर.
जुनी धरून म्हणे, ओळख जुनी तुमची धरून म्हणे, काय खूप सांगू मी मर्जी.
अयो शिरोभाव, अहो बायला मिशा कशी दिसते तर.
बस भाऊजी तुम्हा बघून डावा डोळा झाकला, पडदा लाजचा पडदा लाजचा पडदा लाजचा लाजचा फेकिला, पडदा लाजचा लाजचा
कार्यक्रमात असतात राव बघा तुम्ही कार्यक्रम माहिती. हा हा
नको बाबा आपल्याला नको हे असलं बाब.
फेकिला, पडदा लाजचा लाजचा
आता काय
मिशे मिशेवाल्या बायका कुठं असतात होय तवा.
फेकिला. या भाऊजी बस भाऊजी,
काय
तुम्ही एक काम करा, दादा कोंडक्याचं गाणं लावा बरं, जाऊ द्या मरू दे.
कशी मी राखू तुमची मर्जी.
दादा कुठके
दादा कोंडक्याचं गाणं लावा ती नको बाबा आपल्याला.
बस भाऊजी बस भाऊजी
तुम्हाला नक्की आवडतंय काय?
अहो लावणी आवडते पण इथं त्या बाईला मिशाच येत राव, ती नको
बस भाऊजी
मग ते
तसलं मला नाही आवडत.
बस भाऊजी
दादा कोण केलं काय?
दादा कोंडक्याचं एखादं गाणं लावा
हाय
बस
बेस्ट.
चॅनल थांबा थांबा हट
भाऊजी बस भाऊजी.
बघा आता काय बघायचं
जसा जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ र, हे बघून दुश्मन जळ.
बाहेर.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, थेंब थेंब गळ, थेंब थेंब गळ, थेंब
टँग टळा टळा टँग.
शिरोभाऊ मला तानाजीराव परत दिसायला लागले तर.
थेंब गळ, थेंब थेंब गळ, थेंब थेंब.
चल घराने गाऊया गाणे, फिरूया पाखरा संग, रामाच्या परत घर घर वाऱ्यात अंगाला जवा तुझं न माझ जुळ,
गाऊया गाणी फिरूया पाखरा संग, गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, हे जावा तुझं न माझ जुळ, पाणी थेंब थेंब गळ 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 गळ.
ढगाला लागली कळ.
बंद करा बाबा, शिरोभाऊ बास तसलं नका लाव राव, मला टेन्शन यायला.
अरे
तुम्ही नागिन डान्स बंद करा, तुम्हाला सांगतो असं नीट स्थिर बसा. आणि ती दादा कोंडके बिंडके ते लावणे बिवणे बंद करून टाका. शेतकऱ्याचं आपलं आमची माती आमची माणसं लावून टाका, जाऊ दे मरू दे.
साधं सिंपल साधं सिंपल.
हा लावा जरा, पावसा पाण्याचं नियोजन कळलं काय कमी जास्त.
आता मी चॅनल बदलून कटाळलोय. तुम्हाला काय आवडतं नक्की सांगा. एकच लावणार आहे, शंभर वेळा बदलायला लावणार मला.
आमची माती आमची माणसं लावून टाका, जाऊ द्या मरू दे.
हा सांगतोय मी तुम्हाला.
हा लावा बरं एकदा बघू त्याच्या ते चॅनलवर काय चाललंय तेवढं बघू.
आमची आमच्या मातीत आमची माणसं ना.
हा लावा तीच लावा तीच.
ठीक आहे. अच्छा
नमस्कार मंडळी, आमची माती आणि आमची माणसंमध्ये माझा नमस्कार.
बघा. हम्म
मी आता तुम्हाला मत्स्यपालन कसं करायचं ते सांगणार आहे. पहिल्यांदा कुठं जायचं? डायरेक्ट कोकणात. कोकणातनं पाणी आणायचं, कुठं बी नाही वतायचं, खड्डा खांदून वतायचं. हा, त्याच्यामध्ये बारीक बारीक चिलाप्या सोडायच्या. कशा सोडायच्या? हाताने नाही सोडायच्या, डायरेक्ट इसकुटून टाकायच्या गमेल्यानी. हा, मग काय होणार? हे असं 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 मासं येणार. ती वाईस थोडंसं आलं की सगळं मासून काढून घ्यायचं गमेल्यात. मग रानात जायचं. कुठं जायचं? कुठे?
रानात.
हा, मग रानात जायचं, अशी सरी काढायची. कशी काढायची? ही अशीच काढायची. अशी अशी सरी काढून झाली की त्या माश्याच्या चिंगळ्या काना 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 टोपायच्या. कशावानी? हा, जसा लसूण टोपता तसा. काय टोपता?
लसूण.
हा, बसून नाही बोलायचं, लसूण बसून नाही बोलायचा.
नीट बघ की,
मग ती मास सगळं येणार.
नीट बघ की मी.
हे असं असं कोंब त्याला येणार, मासा मोठा होणार आणि मग शेतकरी बी मोठा होणार.
काय काय कोणाला तर?